Pune जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या माजी तालुका अध्यक्ष राजेंद्र हगवणे यांच्या सुनेची आत्महत्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. वैष्णवी हगवणेने सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरी साडेचार वाजता गळफास लावून आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण होतं तो सासरच्यांनी केलेला शारीरिक आणि मानसिक छळ. खरं तर वैष्णवीने वैष्णवी कसपटे हे तिचं मूळ नाव, ती राहणार वाकडची. तिचा विवाह ठरला शशांक हगवणे याच्याशी. खरं तर हा प्रेमविवाह होता, घरच्यांना देखील हा विवाह मान्य नव्हता. मात्र मुलीच्या हट्टापायी त्यांनी हा विवाह मोठ्या थाटामाटात लावून दिला. आज देखील त्या लग्नाचे व्हिडिओ प्रसारमाध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. खरं तर या विवाहाला तत्कालीन माजी विरोधी पक्ष नेते अजित पवार यांची उपस्थिती होती आणि या लग्नाला जवळपास एक्कावन्न तोळे सोनं, चांदीची भांडी आणि एक फॉर्च्युनर गाडी मुलाला देण्यात आली. खरं तर शशांक हगवणे आणि वैष्णवी कसपटे यांचा प्रेमविवाह हा मुलीच्या वडिलांना मान्य नव्हता, मात्र मुलीच्या हट्टापायी त्यांनी हा विवाह लावून दिला. खरं तर हगवणे कुटुंबियाची कहाणी बघता हगवणे कुटुंबीय ही छळ छावणीच आहे का, आता हा प्रश्न उपस्थित होतो. जेव्हा त्यांची मोठी सून जेव्हा घरामध्ये लग्न होऊन आली, तिचा देखील छळ झाला, तिच्यावर देखील शारीरिक मानसिक जे आहेत ते अत्याचार करण्यात आले. तिने पौड पोलीस ठाण्यात देखील याची तक्रार नोंदवली होती. मात्र थोरली गेली आणि धाकटीचा जीव गेला. हीच हगवणे कुटुंबियाची छळ छावणी आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरलेली आहे. नुकतीच महिला आयोगाने देखील याच्यामध्ये दखल घेत कोणत्याही प्रकारे त्यांच्याकडे तक्रार न येता महिला अधिकार स्वतः पुढे येऊन त्यांनी हगवणे कुटुंबियावरती कारवाई करा असे स्पष्ट आदेश हे प्रशासनाला दिलेले आहेत. पोलिसांचा देखील तपास सुरू आहे. या प्रकरणामध्ये वैष्णवीचे पती शशांक हगवणे, तिची नणंद करिश्मा हगवणे, लता हगवणे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तर दीर सुशील आणि सासरे राजेंद्र हगवणे हे अद्याप पोलिसांच्या ताब्यात आलेले नाहीयेत, ते अद्याप फरार आहेत. खरं तर अजित पवारांचं देखील याच्यामध्ये नाव चर्चेमध्ये येत आहे. अजित पवार हे लग्नाला उपस्थित होते. अजित पवार गटाचे हे राजेंद्र हगवणे असल्यामुळे कुठेतरी दबाव आहे का असा देखील प्रश्न आता हा उपस्थित होतोय. अजित पवारांनी ज्यावेळेस आज बारामतीमध्ये खुलासा केला की लोक मला लग्नाला बोलवतात त्यामुळे मी जातो, जर नाही गेले तर ते नाराज होतात, मात्र लग्नाला गेल्यानंतर तुम्ही सुनेशी किंवा मुलाशी कसं वागा हे आम्ही सांगत नाही, त्यामुळे जर कोण संबंधित दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करा. जेव्हा अजित पवारांना या घटनेची माहिती मिळाली त्यांनी देखील तात्काळ पिंपरी चिंचवडच्या सीपींना म्हणजेच पोलीस आयुक्तांना फोन करून संबंधितांवरती कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. हे सर्व घडत असताना वैष्णवी आत्महत्या केली, मात्र त्यांना जे झालेलं मूल आहे ते आज कसपटे कुटुंबियाकडे सुखरूप आहे. आज सकाळीच ते त्यांचं मूल ताब्यात देण्यात आलं. जेव्हा वैष्णवी लग्नानंतर गरोदर राहिली तेव्हा देखील शशांकला तिने ही आनंदाची बातमी सांगितली.
मात्र शशांकने हे आपलं मूल नाही म्हणून तिचा छळ केला. तिने देखील एकदा आत्महत्याचा प्रयत्न केला. तिच्यावर एम्समध्ये उपचार करण्यात आले. त्यावेळेस देखील सासरकडची हगवणे मंडळी तिला पाहण्यासाठी देखील गेली नाहीत. जेव्हा ती चार पाच दिवसांनी हॉस्पिटलहून बरी आली, ती आपल्या वडिलांच्या घरी राहिली आणि वडिलांनी जास्त दिवस माहेरी न राहता तू सासरी राहा, दिल्या घरी सुखी राहा असं म्हणून तिला परत पाठवलं. मात्र शशांकने पुन्हा देखील तिला त्रास द्यायला सुरुवात केली आणि जमिनीच्या खरेदीसाठी दोन कोटी रुपयाची मागणी केली. तुला आम्ही फुकट पोसायचं का, तुला पोसायला खर्चाला पैसे लागतात असं म्हणत त्यांनी सासऱ्यांना फोन केला आणि जमिनीच्या खरेदीसाठी जवळपास दोन कोटी रुपयाची मागणी केली असं देखील मुलींनी आपल्या पोलिसांच्या जबाबात नोंदवलं आहे. खरं तर हगवणे कुटुंबातील राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे हे अद्याप फरार आहेत. ते अजून सापडले का नाहीत असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय.